छान हवा सुटले, पब्लिक पण आहे थोडा बहुत, म्हणजे दुपारच्या वेळ आहे, आता वाजलेत साडेतीन. तेवढं शांत आहे, म्हणजे असं रगरग नाही इकडे, शांत वाटतं बघा ना. आता किल्ला आहे मध्ये कुठला, आता जंजिरा किल्ला आहे की काय आयडिया ना मला पण, म्हणजे मी एकटा चालू इथे आणि मी कामानिमित्त आलो, त्यामुळे मला इथले एवढं नॉलेज नाही. कोणतरी जोडीला असताना इथला किंवा आता मगाशी त्या माणसाने विचारायला पाहिजे होतं. मित्रांनो, इथं मी छान पद्धतीने जेवलो आहे. नाव काय आपलं? Hotel shore line. इथं तुम्हाला नॉनव्हेज अप्रतिम भेटतं आणि समोर बीच आहे बाजूला. हा कोणता बीच लागतो, कुठला एरिया पडतो आपला?
हे अलिबाग कोर्ट.
अलिबाग कोर्टाच्या बाजूलाच आहे. आणि मी इथं आलो ना कधी पण जेवायला येतो. ऑलरेडी मी नाश्ता केला, पण थोडंसं जेवण घेतलं. काकांची इथं पाहिजे तसे मच्छी, जे नॉनव्हेज सगळं जेवण तुम्हाला भेटतं. बोंबील फ्राय, मांदेली फ्राय, जे काय असेल ते मच्छी. नक्की कधी अलिबाग कोर्टाच्या आसपास आलात तर इथे जेवायला या, हे तुम्हाला सांगतो मी. बाजूला हे आहे अलिबाग डेपो.
अलिबाग अलिबाग कोर्ट.
मित्रांनो, आता आम्ही पनवेल डेपोमध्ये. अचानक माझ्या कामानिमित्त मी अलिबागला चाललो आहे. तर पनवेल डेपोतून एक special Panvel Alibag superfast S T लागते महामंडळाच्या, तर त्या गाडीने चाललो आहे आपण. प्रवास वगैरे कसा असतो अलिबागपर्यंत बनत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा माझे. धन्यवाद. बस मला भेटले. दीडशे रुपये तिकीट असतो ना, अशी बस असते, म्हणजे A C non A C जसं काय नंबर लागेल तसं. पण कम्फर्टेबल तसं जोपर्यंत ही बस भरत नाही एस टी तोपर्यंत सोडत नाही. नंबर लावून तिकीट बाहेर काढतात. संपूर्ण ए सी गाडी आहे आणि ए सी गाडी ती काचं बघा तुम्ही किती खतरनाक आहे. बाहेरचं काय दाखवू शकत नाही तुम्हाला मी. आता पाच सहा मिनिटात मी अलिबागला पोहोचेन, अलिबाग डेपोमध्ये. बसने मी आत्ता फायनल उतरलो आहे. हे आहे अलिबाग डेपो. हे आहे अलिबाग डेपो. एवढा प्रशस्त आणि मोठा डेपो आहे. लाल डबे किंवा शिवनेरी बस वगैरे त्यांचाही अलिबाग डेपो. बाहेर पडलो मी आता. मेन इकडे आहे, पण आपल्याला ऑटो करून जायचं आपल्या लोकेशनला. अलिबाग डेपोतून रिक्षा पकडून मी इथे कोर्टनाका साईडला आलो. म्हणजे माझी फाईल एक सबमिट करायची होती आणि कसं ग्रामीण पट्टा पडतं, त्यामुळे इथं स्टाफ कमी असल्यामुळे फाईल आज सबमिट नाही झाली. तोपर्यंत मी जेवण घेतो मित्रांनो. तर जेवणाकडे जाऊ. अलिबाग डेपोत उतरून मी कलेक्टर ऑफिसला आलो होतो, म्हणजे फाईल सबमिट करायला आलो होतो. म्हणजे फाईल रेडी व्हायला उशीर होतो आहे, तोपर्यंत मी जेवण घेतो इथं अलिबागमध्येच. कलेक्टर ऑफिस का पोलीस पोलीस स्टेशन त्याच्यामध्येच गलीमध्ये जेवण भेटतं नॉनव्हेजचं चांगलं. चावळा, भाकरी, कोलंबी आणि राईस. समोर बीच.
मित्रांनो, इथं मी छान पद्धतीने जेवलो आहे. नाव काय आपलं? Hotel shore line.
हां,
इथं तुम्हाला नॉनव्हेज अप्रतिम भेटतं आणि समोर बीच आहे बाजूला. हा कोणता बीच लागतो, कुठला एरिया पडतो आपला?
हे अलिबाग कोर्ट,
अलिबाग कोर्टाच्या बाजूलाच आहे. आणि मी इथं आलो ना कधी पण जेवायला येतो. ऑलरेडी मी नाश्ता केला, पण थोडंसं जेवण घेतलं. काकांची इथं पाहिजे तसे मच्छी, जे नॉनव्हेज सगळं जेवण तुम्हाला भेटतं. बोंबील फ्राय, मांदेली फ्राय, जे काय असेल ते मच्छी. नक्की कधी अलिबाग कोर्टाच्या आसपास आलात तर इथे जेवायला या, हे तुम्हाला सांगतो मी. बाजूला मित्रांनो, अलिबागला येण्याचा अजून एक सुख म्हणजे इथे तुम्ही बघाल तिकडे बीचेस बीचेस भेटतात.
अलिबाग अलिबाग कोर्ट.
आणि आता म्हणजे इथं जेवलो ना, एकदम बीचच्या बाजूला होतं जेवण. दादा बोलायला पण छान होतं इथे. थोडंसं म्हणजे कॉस्टली असतं, पण फ्रेश तुम्हाला मच्छी भेटेल. जी काय तुम्ही मच्छी खाता, म्हणजे महादेली फ्राय असेल, कोलंबी, मी कोलंबी रस्सा घेतलेला आणि हाफमध्ये घेतलेला. आणि इकडं पूर्ण बीच आहे, पाहू शकता. आणि बीचच्या बरोबर बाजूलाच आहे हॉटेल यांचं. किती शांत वाटतं बघा ना. आता किल्ला आहे मध्ये कुठला, आता जंजिरा किल्ला आहे की काय आयडिया ना मला पण. म्हणजे मी एकटा चालू इथे आणि मी कामानिमित्त आलो, त्यामुळे मला इथलं एवढं नॉलेज नाही. कोणतरी जोडीला असताना इथला किंवा आता मगाशी त्या माणसाने विचारायला पाहिजे होतं. इथे शांत वाटतं ना. मी आता जेवायला बसलो ना मित्रांनो, मी आता जेवायला बसलो होतो ना, त्याच्याबरोबर समोर मी फ्रंटलाच बसलो, जेणेकरून मला समोर ह्या लाटा बघता येतील. समोरच्या लाटा आहेत जेवढ्या तेवढ्या मी पाहत होतो. एवढा आता प्रवास करून आलो बसचा, ते एक वाटलंच नाही, रिलॅक्स झालं. पण अलिबागला आल्याचं थोडं तरी फायदा होता की बीच भेटतात बाजूला भरपूर सारे. नेक्स्ट टाइम मित्रांनो मी आलो ना, माझ्या जोडीला कोण असेल ना, बराच आपण बीचच्या वगैरे व्हिडिओ काढू. नागाव बीच वगैरे आजूबाजूला आहे. तिथला जो कोर्ट नाका तिथला बीच आहे, कोर्ट नाका म्हणता येणार नाही, ठाण्यात असतं. मी ते कलेक्टर ऑफिस, पोलीस चौकी किंवा ते कोर्टाची गली आहे, गलीच्या बरोबर मध्येच हा हॉटेल आणि ते बीच आहे इथे अलिबागला. बसचा प्रवास जास्त दाखवत दाखवत नाही बसलो. ऑलरेडी ते बसमध्ये बसल्यानंतर ते एसी बस होती, काच बंद होते, बाहेरचा प्रवास दाखवू शकलो नाही. पण आता हा बीच आहे, म्हणजे मी कुठे निघालो ना, माझा लाईक वैशिष्ट्य आहे, कंटेंटचा मी सुरुवात नाही करत, पण मला आपोआप कंटेंट भेटतो, भगवंताची कृपा आहे. आता मी आल्याबरोबर मला बीचचा कंटेंट भेटला, चांगलं चांगलं छान छान जेवण भेटलं. मित्रांनो अशा पद्धतीने आता इथून मी निघतोय पुन्हा तिथं पेपर सबमिट काम चालू आहे माझं, तिथलं काम झालं का बघतो, नाहीतर पुन्हा बस पकडून त्याच एस टीने पुन्हा म्हणजे Alibag to Panvel same routing असतं, म्हणजे नॉनस्टॉप गाडी असते, म्हणजे थांबत नाही कुठे. ते काढून आपण जाऊ पनवेलला. आता इथून नको थोड्या वेळात. छान हवा सुटले, पब्लिक पण आहे थोडा बहुत, म्हणजे दुपारच्या वेळ आहे, आता वाजलेत साडेतीन. तेवढं शांत आहे एकदम, असं रगरग नाही इकडे.
तुम्ही बीचच्या इकडून पुन्हा तिथेच आपल्या कलेक्टर ऑफिसच्या इकडे, तिथून मग घरी निघू इकडे कामासाठी. मित्रांनो, फाईल रेडी झाले आणि समोरच्या ऑफिसला फाईल आता मी सबमिट करायला चाललो. मित्रांनो, फाईल सबमिट झाली आणि पुन्हा लगेच तशीच रिक्षा पकडून मी डेपोमध्ये पोचलो. तर पुन्हा अलिबाग पनवेल गाडी पकडायची. परतीचा प्रवास आणि भले मोठी लाईन आहे डेपोमध्ये. बघूया आता.